नमस्कार, मी कृषीदूत ऋषिकेश गवांदे. आज आपण इथे आलेलो आहे नांदूर खुर्द येथे अर्जुन कुशरे यांच्या प्लॉटवरती. तर त्यांनी आपलं हे कॅरिबन आणि डिवाईन याचं स्प्रे केलेलं आहे. दादा, तुमचं याच्याबद्दल काय आता येते सांगा मग, तुमचं नाव सांगा.
माझं नाव अर्जुन शरद कुशारे, राहणार नांदूर खुर्द, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर 7083324201.
कॅरिबियन आणि डिवाईन मारून तुम्हाला काय इम्पॅक्ट आला आहे?
याचे आम्हाला खूप भारी रिझल्ट भेटले. हे डिवाईनमुळे आम्हाला फळाची साईज आणि चकाकी आणि जी शायनिंग आहे ती एकच नंबर आलेली दिसून आली. हे वापरल्यामुळं खूप मोठा बदल झाला आहे.
हे बघा शेतकरी मित्रांनो, हे डिवाईन कॅरिबियन यांचे रिझल्ट बघू शकता आपण, कसे साईज आणि चकाकी कशी दिसते फळांना. सर्व शेतकऱ्यांना माझ्या विनंती आहे की हे डिवाईन आणि कॅरिबियन आपण आवश्यक आपल्या प्लॉटवर फवारणी करा आणि फळांची चकाकी आणि सायझिंगसाठी आपण हे जरूर फवारणी करा.